Hey hi everyone, good morning. कसे आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. सर्व मजेतच असायला पाहिजे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी मालती. माझी इन्स्टा ID Mohod Malti आहे. तिकडे जाऊन नक्की फॉलो करा. तिकडचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सांगा. आणि या चॅनलवर जे नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. आता झालेले आहे माझे डेली रुटीनचे जे कामं असतात, तर डेली रुटीनचे काम करून घेतलेले आहे आधी, सर्वात आधी. आणि आता जे एक्स्ट्राचे कामं राहतात, जे आपण रिकामा वेळ राहतो तेव्हा मी करते, तेच तुम्हाला आज दाखवत आहे. आणि डेली रुटीनचे काम झाल्यानंतर मग मी आज बघा बेडरूम दाखवत आहे तुम्हाला. तर बेडरूम क्लीन करून घेतलेली आहे, फक्त पोछाच राहिलेला आहे. तर अंदरचे जे कामं असतात म्हणजे घरातील झाडू, आवरावर, म्हणजे पडून मुलं पसारा करून ठेवतात ते सगळं उचलवचल सगळं झालेलं आहे. आणि पोछा आणि भांडी घासायची राहिलेली आहे. तर भांडी तर मी बेसिंगमध्ये इतक्यात नाही घासत आहे, कारण मला कमरेचा खूप त्रास होत आहे, त्यामुळे भांडी मी पोर्चमध्येच घासत आहे. तर बघा आता पोर्चमध्ये आलेली आहे, तिथे भांडी जमा करून ठेवलेली आहे आणि कपडे झालेले आहे. कपडे मी सकाळीच धुवून घेत असते, कारण पावसाचं वातावरण आहे. मशीनमध्येच धुत आहे इतक्यात आणि ड्रायसुद्धा करते, पण तरी पावसामुळे लवकरच करून घेत असते. त्यानंतर आज मला बटनचं हे बोर्ड क्लीन करायचं होतं, खूपच खराब झालं होतं. असं नाही की मी याच्या आधी क्लीन नाही केलं, याच्या आधीसुद्धा क्लीन केलेलं आहे, पण कसं आपण रोज यूज करतो त्यामुळे ते खराब होतच होतं. त्यासाठीच तुम्हाला एक ट्रिक सांगते, तुमच्याकडे सुद्धा होत असणार खराब, तर खूप सोपी अशी ट्रिक आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर बघा मी एक कॉटन घेतलेला आहे आणि त्या कॉटनवरती आता मी थोडंसं खोबरेल तेल घेणार आहे. आणि प्रोडक्टसुद्धा खूप कमी आणि लवकर होणारं आणि जास्त खर्चसुद्धा लागणार नाही, घरच्या घरी तुम्ही करू शकता, कारण आपल्या सर्वांकडे कॉटन अवेलेबल असतोच असतो. नंतर मग मी बटन कॉटननी क्लीन करून घेतल्या. तर बघा फायनली कशा दिसत आहेत. आणि नेहमी नेहमी हे करायचं काम पडणार नाही, कारण एकदा आपण असं केलं की त्यानंतर आपण त्यावरती कपडासुद्धा फिरवला तरी ते एकदम क्लीन निघतं, कारण ते त्याला तेलाचं थोडासा राहिलेलं राहतं, त्यामुळे धूळ बसला की आपण कपाडनी पुसल्यानंतर ते लगेच निघतं.
तर मी हे नेहमी नेहमी नाही करत. याच्यानंतर मग मी त्याच्यावरती कपडाच मारणार आहे डेली. त्यानंतर मग बाकीच्या कामं राहिलेले होते, तेच कामं मग मी करून घ्यायला. आता मला झाडाला पाणी द्यायचं होतं. झाडाला पाणी तर रोजच देते, तर झाडाला पाणी द्यायचं होतं, भांडी घासायची होती आणि आज मला स्टेप्स धुवायच्या होत्या. घर मोठं आहे आणि काम करायला खूप जास्त वेळ लागतो आणि मेहनतसुद्धा लागते. तर व्हिडिओला लाईक करून द्या आणि व्हिडिओ बनवायलासुद्धा खूप मेहनत लागते. चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. त्यानंतर मग मी भांडी घासायची तयारी केली, पाणी वगैरे भरून ठेवलं आणि लगेच आता झाडाला पाणी देऊन भांडी घासायला घेत आहे. तर मला दुपारला झोपाची सवय नाही आहे, म्हणून मग मी एक्स्ट्राचे कामं दुपारला करत असते. तर आता पोर्चमध्ये आलेली आहे. सर्वात आधी झाडाला पाणी देऊन देत आहे. त्यानंतर मग मला पोछाही करायचा होता आणि भांडी घासायची होती. तर बघा, मी हे जे प्लॅन्ट्स तुम्हाला दिसत आहे ते सुद्धा मी माझे होममेड आहे. आपल्या ज्या तेलाच्या कॅन असतात त्या कट करूनच मी त्याला मस्तपैकी कलरिंग करून त्यावरती आर्ट करून ते तयार केलेले आहे आणि त्यामध्ये भरपूर असे प्लॅन्ट्स लावलेले आहे आणि माझ्याकडे खूप सारे अवेलेबल होत्या. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, खूप छान दिसतं. तुम्हाला दिसतच असणार की मी केलेलं आहे आणि लुक खूप छान आलेला आहे. कारण घरी कोणीही पाहुणे वगैरे आलं तर मला सर्वात आधी हाच प्रश्न असतो की हे सगळं कसं केलं आणि किती छान दिसतं. तर आता स्टेप धुवून घ्यायच्या होत्या. तर हे काम मी रोज करत नाही, कारण याला खूप टाईम लागतो आणि रोजचं नाही आहे हे काम, कारण डेली रुटीनचे जे कामं असतात सकाळपासून मुलं स्कूलमध्ये जाण्यापासून तर तेच कामाला खूप लेट होऊन जातं. तर मग बाकीचे कामं करण्यात खूप वेळ निघून जातो. म्हणून मग मी आज माझे लवकर लवकर काम आटपून ग्रिलसुद्धा क्लीन करून घ्यायच्या होत्या. तर ग्रिलला आधी मी छान धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मग मी लिक्विडनी त्याला कापड घेऊन पुसून घेणार आहे. तर सर्वात आधी मग मी स्टेप धुवून घेतलेले आहे आणि वरच्या साईडला आणखी स्टेप आहेत आणि त्याच्यावर आमचं टेरेस आहे आणि इकडच्या साईडला खाली आहे आणि आम्ही वर राहतो, म्हणजे पहिल्या माळ्यावर आम्ही, दुसऱ्या माळ्यावर आम्ही राहतो आणि खाली आमच्या म्हशी असतात. त्यानंतर मग भांडी घासून घेतली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करून द्या आज आणि माझ्या इंस्टाग्राम आयडीला सुद्धा फॉलो करून द्या.
आणि प्रत्येक वेळी कॅमेरा कॅमेरा नाही करू शकत, त्यामुळे कॅमेरा सेट करायलासुद्धा खूप वेळ लागतो आणि व्हिडिओ बनवायलासुद्धा खूप वेळ लागतो. आणि मला या गोष्टीची सवय नाही आहे अजिबात, कारण मी आजपर्यंत यूट्यूबचं फक्त नावच ऐकलं होतं, व्हिडिओ वगैरे कधी बघितले नव्हते आणि आज व्हिडिओ करत आहे तर याचं मलासुद्धा थोडंसं नवल वाटतं. तर व्हिडिओला लाईक करून देत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. नंतर भांडी घासून घेतली. त्यानंतर मग मला पोछासुद्धा मारायचा होता. तर दुपारच्या वेळात मग मी जेव्हा कधी मला वेळ मिळतो तेव्हा एक ब्लाऊज रोज शिवून शिवून घेत असते माझंच. त्यानंतर मग पोछा मारून घेतला संपूर्ण जेवढेही रूम्स आहेत त्यांना. आणि हे सुद्धा माझं डेलीचंच काम आहे. मी एकही दिवस असं नाही की पोछा नाही मारला असणार म्हणून. त्यानंतर मग किचनला मारून घेतला, हॉलला. आणि माझी पार्लरसुद्धा आहे, स्वतः मी पार्लर चालवते आणि शिलाई कामसुद्धा करते. त्यानंतर मग तर आज मला दोन ब्लाऊज शिवायचे होते, तर मी कट करून ठेवलेले आहे. तर किचनलासुद्धा छान असा पोछा मारून घेतला. तर कधी कधी मग मी हातानेच मारून घेत असते आपल्या देशी स्टाईलमध्ये, पण जेव्हा फास्टमध्ये करावं लागतं तेव्हा मग मी यांनीच पुसून घेत असते. आणि त्यानंतर बेडरूम क्लीन करून घेतलं, बेडरूमला पोछा मारून घेतला. तर असा होता आजचा व्लॉग. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, तुमच्याकरिता घेऊन येणार आहे मी न्यू व्लॉग. तर या व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओ बघून घ्या आणि आवडल्यास लाईक करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.